जिल्हा परिषदेच्या सुस्थितीतील इमारत रिकामी करून जनतेच्या पैशाचा अपव्यय कशासाठी केला? घाईघाईचा निर्णय घेत इमारत खाली केली, असा आरोप माजी आमदार पंडित पाटील यांनी केलाय. जिल्हा परिषदेच्या प्रशासनानं किरण पाटील हे मुख्य कार्यकारी अधिकारी असताना जिल्हा परिषदेची सुस्थितीत असणारी इमारत जाणीवपूर्वक रिकामी केली. आज त्याला 1-2 वर्ष झाली आहेत, अद्यापपर्यंत ती धूळ खात पडलेली आहे आणि त्या बिल्डिंगच्या समोर असणारी सिव्हिल हॉस्पिटल येथील स्लॅब पडून अनेक लोकांना इजा झालेली आहे. त्या संदर्भात शासन काहीच कारवाई करत नाही. मग जिल्हा परिषदेची इमारत स्वर्गीय प्रभाकर पाटील यांनी बांधली, तिथे त्यांचं स्मारक होतं, त्यांच्या पोटात का दुखलं हे काही मला समजलं नाही, असा सवाल करत जिल्हा परिषदेनं कोट्यावधी रुपये खर्च करून कुंटे बागेत इमारत बांधल्यात, मला वायफळ खर्च कशासाठी केला, असा सवाल माजी आमदार पंडित पाटील यांनी केलाय. ते म्हणाले की नव्याने इमारत तुम्ही बांधत असताना जिल्हा परिषद जिल्हा प्रशासनानं सार्वजनिक जनतेच्या पैशाचा अपव्यय करण्याचं कारण काय? आणि अजून त्या बिल्डिंगला झालं काही नाही, त्याचा टेंडर होणार नाही, इमारत धूळखात पडत ठेवायचं कारण काय, असा प्रश्न माजी आमदार पंडित पाटील यांनी केलाय. राज्य सरकार आणि जिल्हा परिषदेनं घाईघाईचा निर्णय घेत इमारत खाली केली, असे आरोपही पंडित पाटील यांनी केलाय. बिल्डिंग खाली केल्यानंतर नव्यानं निविदा काढणं आवश्यक होतं. राज्य सरकारनं निवडणुकीपूर्वी कोट्यवधी रुपयाचा निधी मंजूर केला होता, फक्त समावेश का केला नाही? जिल्हा परिषदेच्या प्रशासनानं जनतेला याचा खुलासा केला जावा, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. रायगड जिल्हा परिषदेची शिवतीर्थ इमारत ही एक खिडकी योजना होती. या इमारतीत सर्व विभागाचं कार्यालय होतं, त्यामुळे लोकांची गैरसोय होत नव्हती. मात्र आता विविध ठिकाणी कार्यालय असल्यानं कामकाजामध्ये देखील नियंत्रण ठेवता येत नाही, लोकांनाही त्याचा मनस्ताप होतो. हे करण्याचं कारण काय? कारण इमारत खाली करून 1.5-2 वर्षाचा कालावधी लोटलाय. मग या संदर्भात जिल्हा परिषद प्रशासन का कारवाई करत नाही? आता नव्यानं इमारत बांधण्याचं काम कधी सुरू होणार याची माहिती जनतेला द्यावी, अशी मागणी पंडित पाटील यांनी केली आहे. आताचा एस्टिमेट चालू आहे, त्याला एकही रुपयाचा निधी मंजूर नाही. रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून MMRDA मध्ये कोट्यावधी रुपयांच्या प्रशासकीय मान्यता देऊन काम चालू आहे, पण त्यातला एकही रुपया आलेला नाही. त्यामुळे ठेकेदारांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. असं असताना यांनी 2 इमारती बंद केल्या. एक जुनी पंचायत समितीचं ऑफिस होतं आणि जिल्हा परिषदेची मुख्य इमारत याचं एस्टिमेट 21-22च्या नुसार करत आहे. याला अजून एस्टिमेट नाही, अजून त्याला निधी नाही. आता मी एस्टिमेट झाल्यानंतर पुन्हा रिवाईज एस्टिमेट करावे लागेल, त्यामुळे एस्टिमेट देखील फेल्युअर आहे. 77 कोटीमध्ये दोन्ही इमारती होऊ शकत नाही. म्हणजे चुकीच्या पद्धतीनं एस्टिमेट करायचं आणि काम करताना वेळ वाढवायचा, या सगळ्या गोष्टी करण्याचं कारण काय? 31 मार्चला फक्त 52 दिवस बाकी आहेत. अजूनही जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडे एकही रुपयाचा निधी नाही, जिल्हा नियोजन मंडळाचा निधी नाही, MMRDAचा निधी नाही. राज्य शासनानं अंथरूण पाहून हातपाय पसरले पाहिजे, असा सल्लाही पंडित पाटील यांनी शासनाला दिला.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.